माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
बार्शी येथील व्यापारी पवन श्रीमाळ यांना घरात जाऊन 8 कोटी रुपयांची खंडणी मागितली. खंडणी न दिल्यास अपहरण करून ठार मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी 5 जणांवरती गुन्हा दाखल झाला आहे. त्यातील तिघांना अटक केली असून ही घटना 12 फेब्रुवारी रोजी घडली. याबाबत व्यापारी पवन संजय श्रीमाळ, राहणार बालाजी कॉलनी बार्शी यांनी बार्शी शहर पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली असून या प्रकरणी आकाश बर्डे वय वर्ष 19 राहणार बार्शी, अजिंक्य टोनपे राहणार भोसे पुणे, दक्षा पांडे राहणार मोरेवस्ती साने चौक पुणे यांच्यासह 5 जणांविरुद्ध बार्शी शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादीला अनोळखी व्यक्तीचा फोन येऊन शेंगदाणा व्यापारी म्हणून भेटण्यास बोलवले, पण त्यांनी संशय आल्याने नकारात्मक भूमिका घेतली. तरीही सतत फोन येत राहिले. त्यानंतर दोघे जण MSEBचे कर्मचारी असल्याचे सांगून घरात येण्याचा प्रयत्न केला. त्यांना अडवताच ते निघून गेले. ही घटना फिर्यादीच्या मित्रांना समजताच त्यांनी एका वाहनातून त्यांचा पाठलाग करून याची माहिती पोलिसांना कळवली. पोलिसांनी तातडीने तपास सुरू करून एका संशयित चौकशी करताना पुण्यातील इतरांनी मिळून हा मोठा कट रचल्याचे उघड आले. ही टोळी गेले एक महिन्यापासून फिर्यादीच्या रोजच्या हालचालींवर निरीक्षण करून अपहरणाची संधी शोधत होते. या कटानुसार श्रीमाळ यांचे अपहरण करून 8 कोटी खंडणी मागण्याचा व ठार मारण्याचा प्रयत्न होता, परंतु श्रीमाळ यांच्या सतर्कतेमुळे व पोलीस यंत्रणेमुळे हा डाव उधळला गेला. या प्रकरणी 5 जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.